ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सातपूर अंबड लिंक रोडवरती नंदिनी नदीवरती उभारण्यात आलेल्या नव्या सिमेंट पुलावरनं एक इसम दुचाकीसह नदीत पडल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी सातपूर पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. पोलिसांनी नदीपात्रामध्ये उतरून बेशुद्ध अवस्थेमध्ये असणाऱ्या गौतम यांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीनं त्यांना घटनास्थळीच प्राथमिक उपचार देण्यात आले. उपचारानंतर शुद्धीवरती आलेल्या गौतम यांनी आपण कसे पडलो हे लक्षातच आलं नाही असं म्हटलंय. अंदाजे तीस फूट उंचीवरून पडल्यामुळे त्यांच्या पाठीचा मणका आणि पाय गंभीर जखमी झालाय. पुढील उपचारांसाठी त्यांना नाशिकच्या शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. यावेळी घटनास्थळी सातपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, उपनिरीक्षक शिवराम खांडवी, पूजा भांगरे तसेच police constable Rahul Khandbahale, Raju Jadhav, Ambad police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रमेश पवार, अशोक श्रीकांडे तसेच एकशे आठ रुग्णवाहिकेचे डॉक्टर आणि वाहनचालक चंद्रशेखर जोशी आदी या ठिकाणी उपस्थित होते. घटनेनंतर नव्यानं उभारण्यात येत असणाऱ्या पुलावरती सुरक्षा उपाययोजनांचा अभाव आहे हे समोर आलंय. संबंधित यंत्रणांनी तात्काळ या ठिकाणी कठडे बसवून नागरिकांच्या सुरक्षेसाठी पावलं उचलण्याची आता गरज आहे.
आ- आज अ, काही वेळापूर्वी सातपूर पोलीस स्टेशनला फोनद्वारे माहिती मिळाली की एक अ, अज्ञात इसम अंबड लिंक रोडवरील नासर्डी ब्रिज अ, वरून मोटरसायकलसह खाली पडलेला आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर अ, तात्काळ आमच्या पोलीस स्टेशनचे अ, अंमलदार लोक सदर ठिकाणी आलेले आहे. पाठोपाठ आम्ही पण इथं आलो. इथं आल्यावर आम्हाला दिसलं की एक अ, इसम नदीपात्रात त्याच्या मोटरसायकलसह पडलेला आहे. त्याची गाडी अ, होंडा पॅशनसह तो जात असताना अ, अज्ञात कारणास्तव तो खाली पडलेला आहे आणि तो जखमी झालेला आहे. जखमी झाल्यानंतर अ, एकशे आठ नंबरच्या ॲम्ब्युलन्सला बोलून त्यामध्ये त्याला अ, टाकून उपचारक आम्ही सिव्हिल हॉस्पिटल येथे अ, पाठवत आहोत. आणि नेमका काय प्रकार आहे याची माहिती घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.